परब्रह्म सावळे गोपवेषे निराले हृदलकमळी स्थिरावले काय सांगू. काया वाचा मने पाहे जो पाहणे तव नवलाव होये निर्गुण रया. नामरूपी गोडी हेची आवडी आता न विसंबे सर्वथा तुज लागी. जगडवाळ जाण कारे याचे तुझीची बुद्धी तुजची नकळे याचे चोज. केवी वर्णिसी सहज गुणे रया. म्हणून दृष्टी चोरुणी पडे मिठी मन चोरुणिया पुढता पुढती तुजची माझी. बाप रखुमादेवी वरा विठ्ठला उदारा येणेची नाही त्रिशुद्धी. येणे निवृत्ती राये खुना दाऊनिया सकळ गुणी गुणातीत तुटली आधी रया. काय सांगू ते गोपवेषातील सावळे परब्रह्म माझ्या हृदय कमळात स्थिरावले आहे. काया वाचा मनाने त्याला पाहायला गेले तर नवल झाले, ते निर्गुण असल्याचे जाणवले. त्यामुळे फक्त तुझ्या नाम व रूपाची गोडी धरून फक्त तुझ्यावर आणि इतर ठिकाणी न जाता मी विसंबलेलो आहे. ह्या जगडंबर प्रपंचाचे तुला भानही नाही आणि आवडही नाही, तरी तो भोगत असतोस हे समजत नाही. हे सगुण रूप ओढून घेतलेले रूप तुलाच कळत नाही. त्याचे वर्णन कसे करायचे हे सुचत नाही. त्याकरता सगुणाच्या सहाय्याने तुझे निर्गुण स्वरूप जाणावयास वाटत आहे. माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल हे उदार आहेत. त्यांच्यापाशी त्रिशुद्धी असून सर्व गुण असून गुणातीतही तेच आहेत. अशी खूण निवृत्तीनाथांनी दाखवली, माझी चिंता तोडली असे माऊली सांगतात.